तर सर्वप्रथम सर्वांचं आपल्या टेकबॉय मराठी या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे. आज तुम्हाला मी सांगणार आहे, जर तुम्हाला इंस्टाग्रामवर ब्लूटूथ जर घ्यायचे असेल ते पण 50-45 रुपयेमध्ये तुम्हाला एकदम फ्रीमध्ये ब्लूटूथ भेटून जाणार आहे. पण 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 एक गोष्ट लक्षात ठेवा, आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत जर पाहिला तरच तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीतून ब्लूटूथ घ्यायची, कारण की यात तुमचा फायदा पण आहे, त्यात तोटासुद्धा आहे. तुम्ही 45 रुपये देऊन ब्लूटूथ खरेदी करू शकता, पण नंतर जे काही आहेत ते तुमचे पैसे जास्त कट होणार आहेत. कसे कट होणार आहेत काय सगळं काय सांगतो. डायरेक्ट आपला जे काही व्हिडिओ आहे तो आजचा स्टार्ट करू. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, इंस्टाग्राम असेल ते मी ओपन करून घेतो. जे की माझं हे अकाउंट आहे मी ओपन करून घेतलं. सगळ्यात पहिली तर गोष्ट, त्याने असा कोणताही नियम लावला नाही की तुमचे फॉलोअर्स इतके पाहिजेत, तुमचे 1000 फॉलोअर, 2000 असे काहीसुद्धा नाही. एक जर फॉलो असेल तरीसुद्धा इथे तुम्ही ब्लूटिक आहे ते खरेदी करून घेऊ शकता. हे बघू शकता मी अकाउंट आहे ते ओपन केलं. त्यानंतर इथे तुम्हाला थ्री लाईन्सवर क्लिक करून घ्यायचं. ओके, या थ्री लाईन्सवर क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिली तर गोष्ट तुम्ही इथे खाली गेल्यानंतर पहिली तर गोष्ट अकाउंट सेंटरवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे मेटा व्हेरीफायचं सुद्धा ऑप्शन भेटतो. दुसरी गोष्ट खाली गेल्यानंतर इथे मेटा व्हेरीफायचा एक ऑप्शन भेटतो, म्हणजे सबस्क्रिप्शन आहे ते तुम्हाला खरेदी करावं लागतं. जसं की तुम्ही ॲमेझॉन प्राईम व्हिडिओ याची खरेदी करता तशा पद्धतीतून खरेदी करावं लागतो. त्यानंतर येथे क्लिक करावं लागतं, 48 तासाच्या आत अनलॉक होते. इथे क्लिक केल्यानंतर इथून ओके करून घ्यायचं आहे. ते नंतर जी ॲटोमॅटिक ऑनलाईन जी काही असतं ते म्हणजे अनलॉक होतं. त्यानंतर इथून बघू शकता ही एक स्टेप आहे, ही एक स्टेप 2, ही एक 3 आणि ही एक 4, ह्या 5 स्टेप कंप्लीट करून पाचव्या स्टेपला तुम्हाला 45 रुपये आहेत ते पेमेंट करावं लागतं, 50 ते 40 रुपये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एक ब्लूटिक अशा पद्धतीने तुमच्या अकाउंटला लागणार आहे, तुम्ही खरेदीसुद्धा करून घेऊ शकता. तुम्हाला माहिती आहे ते 40, 50, 60 रुपयाला पहिली जी की होती तेव्हा 70 ते 75 रुपयाला ब्लूटिक तुम्हाला भेटत होती. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही एकदा ब्लूटिक खरेदी घेतली तर महिन्याला ते पैसे तुम्हाला पे करावं लागणार, पण ते पण 45-50 रुपये नाहीत तर 1000-2000 रुपयेसुद्धा ते पे करावे लागतात. आणि हे पैसे आहेत ते तुमच्या ॲटोमॅटिक आहे ते तुमच्या गुगल पेमेंटमधून किंवा फोनपेमधून अशा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन कट होणार आहेत, कारण की त्याला ॲटोमॅटिक आहे ते ॲटोपे लागतं, त्यामुळे पैसे आहेत ते कट होतात. आणि जर तुम्ही खरेदी केली असेल तर आता लगेच जाऊन ॲटोपेच एकदा चेक करून घ्या. आपल्या जे की तुमचं कुठलंही ऑनलाईन पेमेंट असेल त्याला ॲटोपे तर लागलं नाही नाही चेक करून घ्या. तुम्ही ज्या कोणत्या ॲपवरून ट्रान्झॅक्शन करणार आहे त्यातून तुम्ही एकदा खात्री करून घ्यायची, अन्यथा तुमचे पैसे सगळे कट होणार आहेत. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, जसं की इथून ChatGPT तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. जसं की ChatGPT open केल्यानंतर बघू शकता इथे तुम्हाला ChatGPTला फक्त तुम्हाला टाकायचं की बाबा ब्लूटिक कशी खरेदी करायची. ओके, त्यानंतर ब्लूटिक तुम्हाला सगळे जी काय डिटेल्समध्ये माहिती देतं, किती रुपये कट व्हायचे बघू शकता. खर्च जी काय जर तुम्हाला 50 रुपये ते 100 दरम्यान ब्लूटिक अशामध्ये माहिती म्हणजे पैसे कसे कट होणार ते सगळं काय तुम्हाला सांगतो. म्हणजे की तुम्ही कोणत्याही ॲपचं जर सबस्क्रिप्शन घेतलं असेल तर त्याला ॲटोमॅटिक ॲटोपे लागतं. त्याला तुम्हाला काय करावं लागतं, डायरेक्ट गुगल पे जर तुम्ही कशावर पेमेंट करत असाल, फोनपे, गुगल पे, पेटीएम जर केलं असेल तर डायरेक्ट त्या ॲपवर जाऊन ते ॲटोपे ते डिलीट करावं लागतं. त्याला कसं डिलीट करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही ब्लूटिक खरेदी केली असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर खरेदी करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण महिन्याला तुम्हाला पैसे भरावेच लागणार, अन्यथा ब्लूटिक आहे ते जाणार आहे तुम्हाला महिन्याला जे की स्टार्टिंगला 45 रुपयाला तुम्हाला फ्रीमध्ये ब्लूटिक कमी ह्याच्यात भेटते, पण नंतर 700-800 रुपये ते भरावे लागतात.
जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही इझिली ती घेऊ शकता. मी सांगितलं अशा पद्धतीने इथून क्लिक करून एक 48 तासाच्या आत अनलॉक होतो. सगळ्या प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर पैसे पे करा. पण महत्त्वाची गोष्ट आहे, ॲटोपे लागले का नाही ते एकदा चेक करा, अन्यथा तर तुमचे पैसे कट होणार. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तो जास्तीत जास्त शेअरही नक्की करा. हा व्हिडिओ थोडासा आउटडोअर होता, त्यामुळे थोडासा बॅकग्राऊंड स्पिन आला असेल. तर चला आपण भेटूया उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये.